नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि सर्वात मोठी गुड न्यूज देणार आहे. बघा, मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे मॅडम यांनी बघा माहिती मागवलेली आहे. बघा, जे अन्न पुरवठा विभाग आहे त्यांच्याकडून सुद्धा आम्ही माहिती मागवली आहे आणि क्रॉस व्हेरिफिकेशन केलेलं आहे. बघा, माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर क्रॉस व्हेरिफिकेशन करून डेटा मागवलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना आता राहिलेल्या आहेत तर सर्व लाडक्या बहिणींना आम्ही हप्ते जे आहे ते जमा करणार आहोत. आणि बघा, 11 सप्टेंबरपासूनच जो हप्ता आहे तो खात्यामध्ये जमा करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका, ही सर्वात मोठी बातमी आहे. तर बघा, मंत्री आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, काय मोठी अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितली माहिती. तर बघा, सर्वांना ऑगस्ट हप्ता आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, माहिती व तंत्रज्ञान मंत्री आदिती तटकरे मॅडम एक्स ट्विटरद्वारे पोस्ट करत म्हणाले आहे की जे बघा शेअर करेल त्यांनी माहिती की लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना महिलांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी आजपासून 11 सप्टेंबर वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आलेलीची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहेत. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहेत. बघा, म्हणजे तुमचा जो आधार कार्ड बँकशी लिंक असेल त्या खात्यांमध्ये हे पैसे डेबिटद्वारे ट्रान्सफर करण्यात येत आहेत. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे मंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत, तर त्यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे.
आणि मंत्री आदित्य तटकरे म्हणाले आहेत बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लक्ष लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबतची माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली होती. सदर सुमारे 26 लक्ष लाभार्थी जे आहेत राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहेत बघा. 26 लक्ष लाभार्थी जे आहेत ते सर्व जिल्ह्यांमध्ये आहेत. आणि आता ज्या ज्या लाडक्या बहिणी आता राहिलेल्या आहेत की त्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, तर त्यांना लवकरच पैसे येणार आहेत बघा. 3 ते 4 दिवस हे वितरण सुरू राहणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. जेवढ्या जेवढ्या लाडक्या बहिणी असतील लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर हे पैसे केले गेलेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी बघा 344 कोटीचा जो निधी आहे तो आता लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्यासंदर्भात हा अर्थ विभागाला जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या पूर्ण म्हणजे त्यांचे जी प्रक्रिया आहे ती अपूर्ण राहणार नाही. सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे आम्ही वेळेवर जमा करणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता तुमचा जो प्रश्न राहिला आहे सप्टेंबरचा महिना, तर सप्टेंबर महिनासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर देण्यात येईल. कारण की आता बघा तर सर्वीकडे जे आहे ते लाडक्या बहिणींचा चर्चा सुरू झाली की ऑगस्ट हप्ता लेट झालेला आहे आणि लाडक्या बहिणी नाराज झालेल्या आहेत बघा. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, 100% लाडक्या बहिणींना आम्ही DBTद्वारे ही रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. आणि आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे.
सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात बातमी आहे, सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटापट लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींना जे आहे ते हप्ते जमा झालेले आहेत आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. तर कोणाला जरी कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर खूप मोठी आजच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर बघू शकता, खूप मोठी अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे.